मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वातील mahayuti सरकारने बळीराजासाठी अनेक उपक्रम राबवले. चला तर याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. jalyukta shivar अभियान 2.0 सुरू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री eknath shinde यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. सुमारे 5000 गावे यात नव्याने समाविष्ट झाली असून एकूण 98,860 कामे सुरू झाली. तर या अभियानाकरिता 2328 कोटी खर्च अपेक्षित आहे. जलयुक्त शिवाराच्या दुसऱ्या टप्प्यास गती देण्याकरिता व्यक्ती विकास केंद्र आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेसमवेत सामंजस्य करार करण्यात आलाय. याद्वारे 24 जिल्ह्यातील 86 तालुक्यात जलयुक्त शिवाराची गाळ काढण्याची तसेच जलस्रोतांचे खोलीकरण, नद्यांचे रुंदीकरण, सिमेंट बंधारे बांधणे, शेततळ्यांची कामे होतील. नांदुरा येथील जिगाव प्रकल्पाला गती देण्यासाठी अतिरिक्त 1710 कोटीस मान्यता मिळाली आहे. निळवंडे धरण कालव्याच्या उर्वरित कामासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही असं मुख्यमंत्री म्हणाले. तर दमणगंगा पिंजाळ नदीजोड प्रकल्प राज्य निधीतून पूर्ण करणार. भंडारा जिल्ह्यातील सुरेवाडा उपसा सिंचन योजनेसाठी 336 कोटी 22 लाख सुधारित खर्चास मान्यता देण्यात आली आहे. यामुळे 28 गावातील 5000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. धाराशिव आणि बीड जिल्ह्यातील दुष्काळी तालुक्यांना संजीवनी देण्यासाठी 11,726 कोटी 91 लाख रुपयांच्या सुधारित खर्चास मान्यता मिळाली आहे. यामुळे 2 जिल्ह्यातील 133 गावातील 1,14,000 हेक्टर क्षेत्राला लाभ होणार आहे. गोदावरी खोऱ्याला कायमचं दुष्काळमुक्त करण्यासाठी पश्चिम वाहिनी नद्यांचे समुद्राला वाहून जाणारे पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखणे व अवर्षण प्रवण भागातील एकूण 112 बांधकामाधीन रखडलेले प्रकल्प पूर्ण करण्यासाठी बळीराजा जलसंजीवनी योजना आणली. याद्वारे अपूर्ण असलेले सिंचन प्रकल्प पूर्ण होतील. नीरा देवघर पाटबंधारे प्रकल्पाच्या 3,976 कोटी 83 लाख रुपयांच्या खर्चाच्या तरतुदीस तृतीय सुधारित मान्यता मिळाली आहे. यामुळे 3 जिल्ह्यातील 43,050 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. जव्हार तालुक्यातील मौजे हिरडपाडा येथील लेंडी लघु पाटबंधारे प्रकल्पासाठी 187 कोटी 4 लाख रुपयांच्या कामांना दुसरी सुधारित मान्यता देण्यात आली आहे. या प्रकल्पामुळे 550 हेक्टर आदिवासी क्षेत्र सिंचित होणार आहे. mahayuti सरकारच्या या निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.